नमस्कार. एकतर्फी प्रेम. एकतर्फी प्रेम म्हटलं की नाजूक विषय, परंतु तो जितका नाजूक तितकाच गंभीर आणि भयानक विषय, कारण की एकतर्फी प्रेम हे मुळात प्रेमच नसतं. अशा या एकतर्फी प्रेमाच्या भावनांचा चढ उतार साध्या आणि सरळ सोप्या भाषेमध्ये मी माझ्या कवितेत मांडला आहे. कवितेचं नाव आहे नकार. नकार दिलास तू मला, नकार दिलास तू मला, अन्न गोड लागत नाही. नकार दिलास तू मला, अन्न गोड लागत नाही. माझा मीच माझ्याबरोबर आता नीट वागत नाही. जातेस जवळून तू, जातेस जवळून तू, माझ्याकडे बघत नाही. अरे चलती फिरती लाश हूं मैं, आता मी काय जगत नाही. नकार दिलास तू मला, अन्न गोड लागत नाही. ना घरात असतो, ना घरात असतो, ना बाहेर दिसतो, ना घरात असतो ना बाहेर दिसतो, वाटेवरती तुझ्या वाट पाहत बसतो. वाटेला ही हाल माझे पाहवत नाही. चोरून का होईना तुला पाहिल्याशिवाय राहवत नाही. नकार दिलास तू मला, अन्न गोड लागत नाही. झालीस गायब तू, झालीस गायब तू, गेली कुठे कळत नाही. झालीस गायब तू, गेली कुठे कळत नाही. मैत्रिणींकडेही पत्ता तुझा आता मला मिळत नाही. माझ्याबद्दल तुला काहीच कसं वाटत नाही. वाटतंय मला प्रेमात माझ्या तू काही पडत नाही. नकार दिलास तू मला, अन्न गोड लागत नाही. आणि उतार. एकतर्फी प्रेम माझे, एकतर्फी प्रेम माझे, आता मी सावरलो. एकतर्फी प्रेम माझे, आता मी सावरलो. रात्रंदिवस प्रेमात तुझ्या उगाचच होतो बावरलो. आता मी पहिल्यासारखं झुरत नाही, आता मी पहिल्यासारखं झुरत नाही. जाऊ दे गेली तर गेली, तुझ्या वाचून मी काही मरत नाही. नकार दिलास तू मला, मी अन्न पाणी सोडत नाही. माझा मीच, माझा मीच माझ्याबरोबर आता वाईट वागत नाही. जवळून जातेस तू, जवळून जातेस तू, मीच तुझ्याकडे बघत नाही.
समजावलंय मी माझ्या मनाला, समजावलंय मी माझ्या मनाला, नकाराने तुझ्या दुनिया ओस पडत नाही. नकार दिलास तू मला, मी काही चिडत नाही. एकतर्फी प्रेम माझे मी तुझ्यावर लादत नाही. नकार दिलास तू मला, मी काही चिडत नाही, मी काही रडत नाही.